दुकानात सापडलो होतो की नाही मी?
अहो, ते
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा, पांडुरंग विचार करतो ना, अरे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरे ते.
काय झालं होतं की आमचं जे फर्स्ट नंबरचं शॉप आहे ना, तिथे ते आले होते अगोदर.
उलट
तर अ, आजोबांची इच्छा होती की आजींनी काहीतरी घ्यावं आणि ते पोत वगैरे पाहत होते. माझी तिथे चर्चा झाली त्यांची त्यांच्याशी. पण अ, मी काही कामानिमित्त मॅझेनाईन फ्लोअरला गेलो, तोपर्यंत ती शॉप बाहेर गेली होती. त्यावेळेस मला मुलगा आला, म्हणे ते आजी आजोबा पुन्हा या शॉपमध्ये आले. त्यांनी तोपर्यंत आहे ना एक दागिना खरेदी केला होता आणि एक मंगळसूत्राची वाटी त्यांना आवडली होती वाटी त्यांना आवडली होती.
ही माळा घेतली का?
हो.
ही माळा घेतली का?
ही माळ घेतली आता, ही माळ घेतली आता ही.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला? चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा रुन्नार, आता काय करा रुन्नार?
हो.
हा हा
आमच्या ते काय आमच्या ते काय आता याचे पैसे किती होते रो?
नाही आता पण कसं आहे की नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते रो?
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले? पैसे का?
इतकेच आणलेत, आता काय करू?
किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो.
इतकेच आणलेत, आता काय करू?
अरे बाप, भरपूर आणले हो.
अकराशे वीस रुपये.
हं.
अकराशे वीस रुपये.
हं.
बर,
काय पुन्हा आहेत ना दिलं, मग तेच बरं आहे. पुन्हा आहेत ना दिलं.
पुन्हा आहे आणले पैसे.
म्हटलं अरे बापरे, एवढे सारे पैसे आणली? ते म्हणे हो. म्हटलं अं, तर ते म्हणले कमी पडले का? मग त्यांनी ना खालून अं, दोन पोटली काढली आणि त्यामध्ये ना अं, अं, चिल्लर होती बांधलेली. म्हटलं हे ठेवून द्या, हे नको. ते म्हणे मग नो नोटा. मग ए तुझ्याकडं पैसे आहे ना ते ते दे. मग आजी म्हटले हाय की हो. आणि ते त्यांनी पोटली काढली आणि ते पैसे माझ्या हातामध्ये पुन्हा दिले. मग मी म्हटलं नाही, मला नको पैसे. मग त्यांचे दहा दहा वीस वीसच्या ज्या नोटा होत्या त्या परत दिल्या. त्यानंतर अ, त्यांचे जे हजार रुपये होते ते हजार अ, आजींकडे दिले. म्हणले तुमचे आजोबांनी जे पैसे दिले होते आजोबांकडे देऊन टाकले आणि ते पैसे मी अ, दिल्यानंतर तो दागिना त्यांच्या हातामध्ये दिला, अ, माळा. आणि अ, दुसरं जे होतं ते मंगळसूत्राची वाटी आजोबांच्या हातामध्ये दिली. आजोबांच्या हातामध्ये दिल्यानंतर म्हटलं तुम्ही आजीला द्या. आजीला द्या म्हटल्यानंतर
द्या द्या द्या.
बाई, अवघड केले.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही, पैसे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या. नाही.
घ्या हजार रुपये.
हजार रुपये नको, भले झाले तेवढे पैसे.
नाही नाही.
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी दे.
त्या आजोबांचं आहे ना आजीवरती भयंकर प्रेम होतं. कसं की बाबा नाही, तू काहीतरी घे.